आणि स्वाभिमानाची ही स्पर्धा. टीम शिद्रुकवाडी संघाचा कर्णधार अथवा प्रतिनिधी आपण व्यासपीठावरती यायचंय. कोकिसरे वॉरियर्स कोकिसरे यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि गतवर्षीय देखील या गावाने आयोजन केलं होतं. गतवर्षीय देखील ज्यांची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते तिथे नफ्याचा अगदी जराही विचार न करता बक्षिसांची लयलूट आणि संपूर्ण खेळाडू वर्गावरती प्रेम बरसवणारं हे आयोजन आणि याही वर्षी त्याच पद्धतीचं आयोजन आपल्याला पाहायला मिळते आहे. आयोजन दमदार आहे, नियोजन खतरनाक आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. अभि आणि विकास. विकास या खेळाडूबद्दल जर का बोलायचं झालं तर त्यांच्या कर्णधारांनी सांगितलं, जरी त्याचा बॅड पॅच असेल तरी सुद्धा तो आमचा ओपनर राहील, तो आमचा सलामीवीर राहील आणि सातत्याने आम्ही त्यालाच पाठवू, कारण की जरी त्याचा खेळ परफॉर्मन्स चांगला नसेल तरी आम्हाला त्याच्याकडून विश्वास फार आहे. आणि ज्या पद्धतीने एखाद्या खेळाडूचा खेळ बिघडत असेल तर त्याला बॅक करा आणि तोच खेळ इथे आटोली संघाचे कर्णधार करतायत. पहिलाच बॉल मयूर सुतार.
सबमरीन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. चांगला बॉल, चांगली सुरुवात, कॉन्फिडन्स वाढला असेल नक्कीच गोलंदाजाचा. रफ्तार का सौदागर म्हणून ज्या गोलंदाजाची ख्याती आहे वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन मध्ये, रफ्तार का राजा ज्याला म्हटलं जातं तोच मयूर सुतार बॉलिंग ट्रॅक वरती. ओहो, खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढत असताना इथे क्षेत्ररक्षण चांगलं राहिलं, एकच धाव मिळेल. चांगली गोलंदाजी, सटीक होता हा बॉल. ओहो, कमी गतीचा हा बॉल, गती परिवर्तन, गोलंदाज जितका वेग आहे तितकं शार्प माइंड देखील आपल्याला पाहायला मिळतंय. गती कमी केली, गती काढून घेतली. कमी गतीने ट्रॅव्हल झालेला हा बॉल मात्र विकासला खेळून काढत असताना कुठेतरी थोडासा अडथळा निर्माण झालाय. निर्धाव चेंडूची सांगता, चांगली गोलंदाजी. आणखीन एक चांगला बॉल, त्याच्यावरती आडव्या बॅटने चांगला स्ट्रोक, चेंडू जाईल सेकंड बाउन्सला सीमा रेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी दणदण करत चौकार. ओहो, खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढत असताना मात्र एका धावेसाठी हा स्ट्रोक लगावलाय. चेंडू सटीक ठेवले जात आहेत, थोडेसे खोलवर ठेवले जात आहेत. खोदून काढत असताना मात्र फलंदाजांच्या मध्ये अडथळा येतोय.
एकदम चिल्ड पाहिजे, दाताला झिंझिण्या आला पाहिजे.
पुढे सरसवायचा प्रयत्न, स्क्वेअर कट केला होता, डेंजर एंडला आहे, डायरेक्ट हिटचा प्रयत्न, बॅकअप तैनात आहे, धाव मिळणार नाहीये. निर्धाव चेंडू, षटकाची झाली आहे समाप्ती. एका षटकाच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा 6, बिनगडी बाद संघ युवा जल्लोष आटोली.
अनिल पहिलाच बॉल फुलटॉस होता, परंतु वेग फार होता. एक धाव मिळाली नक्कीच. 7 धावा धावफलकावरती, धावा इथे थांबल्यात. एक चौकार आला, त्यानंतर मात्र चांगलं रोखले फलंदाजांना. इथे आडव्या बॅटने चांगला स्ट्रोक. इथे चांगला स्ट्रोक आपण पाहिलं तर गॅप शोधलाय. डीपला क्षेत्ररक्षक आहे, एक्स्ट्रा कव्हरला. फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे, झेल ड्रॉप, कॅच ड्रॉप. अगदी सर्वांना वाटलं होतं की ही झेल झालीये, ही कॅच पकडलीये. अगदी आरामात क्षेत्ररक्षक चेंडूच्या खालती आला होता. चेंडूने हातावरती टप्पा घेतला, त्यानंतर जमिनीवरती पडला. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, परंतु आता आता चुकी होणार नाहीये, कारण की चेंडूच्या खालती सतीश साळुंकी आहे. अगदी सत्काराचा नारळ ज्याप्रमाणे स्वीकारावा तसा हा झेल स्वीकारलाय. ओव्हर नंबर 2 प्रगतीपथावरती असताना 5 चेंडूंचा खेळ झालाय. 11 धावा धावफलकावरती, 1 गडी बाद. ज्या पद्धतीने इंटरव्ह्यू मध्ये कॅप्टननी सांगितलं होतं कमीत कमी धावापर्यंत थांबू, त्या पद्धतीची गोलंदाजी आतापर्यंत तरी आपल्याला दिसून येते. परंतु अजून 7 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि लक्ष्मण गेलेत फलंदाजीसाठी.
शॉर्ट मिडला आहे क्षेत्ररक्षक, चुकी झाली आहे, चेंडू पाठीमागे, एकच धाव मिळेल. दोन षटकांच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा 12, एक गडी बाद संघ युवा जल्लोष आटोली. इथे मात्र हुक केलाय, फटका तर चांगला आहे, धावा देखील चांगल्या मिळतील. 6 धावांसाठी या बॉलला फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
20 धावा धावफलकावरती, अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी आहे. सतुष साळुंकेला इथे मात्र रोखावं लागेल. हो, चांगला चेंडू इथे, वेग फार होता, डेंजर एंडला आहे, विकेटचं पतन. धावचीतच्या स्वरूपामध्ये फलंदाज लक्ष्मण होतील बाद. चेंडू येतोय निर्धाव. ओहो, बॅटची खालची कडा, आणखीन एक निर्धाव चेंडू. उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. चांगलं रोखले आतापर्यंत 20 धावा धावफलकावरती. खोलवर टप्प्याचा बॉल जाऊन दिले, इथे धाव मिळेल एकच. आडव्या बॅटने स्ट्रोक तर चांगला आहे. मयूर सुतार चेंडूच्या खालती, चुकी होणार नाहीये. 21 धावा धाव फलकावरती जोडल्या आणि 22 धावांचं टार्गेट इथे सेट झालंय. विठलाई प्रतिष्ठान कारळे टीमला बनवायचे आहेत 22 चेंडू असतील तुमच्याकडे 18. मॅच जरी लो स्कोरिंग असली तरी हे मिस करून चालणार नाहीये की आटोली संघाची बॉलिंग तिखट आहे. कंजूस गोलंदाज त्यांच्या संघामध्ये भरपूर आहेत, परंतु कारळे संघाचा खेळ आज मात्र आटातटीचा आणि चुरशीचा राहिलाय, संघर्षाचा राहिलाय, मेहनतीचा राहिलाय. परंतु ही मॅच आणि या 22 धावा जर का तुम्ही बनवताय तर कोणत्या तरी एका चषकावरती तुम्ही स्वतःच्या टीमचं नाव कोरताय. महत्वाच्या या 22 धावा तुम्हाला बनवाव्याच लागतील, महत्वाच्या या 22 धावा तुम्हाला ठोकाव्याच लागतील. नाहीतर इथपर्यंत आल्यानंतर घरी जाऊन गावकऱ्यांच्या शिवा, गावातील बारक्या पोरांच्या शिव्या, कित्येक जणांच्या शिव्या खाव्या लागतात. आपण मात्र मान खाली करून त्यांच्या समोरूनच जायचं असतं.
आबाजी कदम टॉससाठी या. आपली मॅच आहे एक्झिबिशन मॅच, त्या मॅचसाठी कर्णधार म्हणून तुमची नुकतीच नियुक्ती केली आहे. आबाजी कदम, आपण आपल्या नेतृत्वाखाली आपण आपला संघ खेळवायचा आहे, आपण संघाचं नेतृत्व सांभाळायचं आहे, त्यासाठी आपण टॉससाठी देखील या. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर गोलंदाजाचं केलंय षटकाराने भव्य स्वागत. आइए लक्ष्मण सेठ, आपका स्वागत है. ठोकलाय सतीश साळुंकेने षटकार. षटकाराने खऱ्या अर्थाने खांदे उंचावले. खरं तर क्षेत्ररक्षण करत असताना किती जणांनी हाताच्या घड्या गाठल्या, कमरेवरती हात आले, आता हात सोडले. मॅच सोडायची नाहीये.
ओहो, चांगला चेंडू पाहिलं, कमबॅक डिलिव्हरी मॅच इथे नाही, पंचांनी नाकारलाय, पंच आमच्यापर्यंत वळालेत. व्हाईट बॉलचा इशारा दर्शवला आणि अवांतर धाव आम्ही लगेचच जोडली. 7 धावा धाव फलकावरती. इथे वेळ दिला, त्यानंतर मात्र स्क्वेअर कट, पॉइंटच्या डोक्यावरून चेंडू डीप पॉइंटला इथे जातोय. डी झोन मध्ये एका धावेसाठी गोशांकी क्षेत्र आहे तिथे. 8 धावा धाव फलकावरती, 2 चेंडूंचा खेळ झालाय. चांगला स्ट्रोक, स्क्वेअर कट केलाय डीपला, कव्हरला, चेंडू चांगला, त्याच्यावरती फटका देखील चांगला गेला. दन दन दन, सीमारेषा बाहेर, चौकार. 12 धावा धावफलकावरती. मॅच मधली हवा निघाली, जिथे मात्र धागे दोरे या सामन्याचे गुंतले होते. एक मात्र धाग्याची टोक धरली आणि तिला ओढली, संपूर्ण गुत्ता इथे हळूहळू सुटायला लागला. हो, सेन्सिबल सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये सन्मान दिलाय. आडव्या बॅटने फटका तर चांगला आहे, धावा चांगल्या मिळतील. वन बाउंड सीमारेषा पार येईल सतीश साळुंक्याच्या बॅट मधून दमदार चौकार. 16 धावा धावफलकावरती, 6 धावांची गरज अजून विजयासाठी.